Hi friends, Learn Chess Quickly and Simply या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आपण मागील 3-4 आठवड्यापासून चेस खेळत असताना आपल्याकडनं ज्या घडणाऱ्या ज्या नकळत चुका आहेत त्या बाबतीत आता आपण पाहत आहोत आणि त्या चुका घडू नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहत आहोतच. तर खेळा चेस रहा फ्रेशमध्ये अशाच एक आपल्याकडनं सहजासहजी आपल्यालाही कळणार नाही अशी नकळतपणे घडणारी चूक, त्याविषयी आज आपण चर्चा करतोय. कसं तर बघा, काही काही वेळेस आपण काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून देतो. म्हणजेच कोणती ती महत्वाची गोष्ट, तर जेव्हा गेम खेळतोय तेव्हा आपलं लक्ष ह्या पूर्ण चेस बोर्डवर पाहिजे, चौफेर नजर आपली ह्याच्यावर पाहिजे आणि तीच नजर आपली तिथे नसते आणि नजर हटी दुर्घटना घटी, अशा पद्धतीने मग काही काही वेळेस आपण गेम हरतो. आता बघा, जर आपण समजा ह्या चेस बोर्डवर आपण लक्ष द्यायचं म्हणजे काय, त्याच्याकडे नुसतं पाहत नाही बसायचं काही. तर जर समजा डिवाइड केला हा भाग तर आपण पाहत असतो की तुम्ही म्हणाल की मॅडम मग कोणते कोणते होतात, तर ह्याचे 3 सेक्शन होतात. कसे, तर किंग साईड, क्वीन साईड आणि मधला सेंटर. तर ह्या सेंटरलाही आपलं लक्ष गेलं पाहिजे, किंग साईडने आपलं लक्ष गेलं पाहिजे, क्वीन साईडने आपलं लक्ष गेलं पाहिजे. तेव्हा आपण आपला गेम चांगल्या पद्धतीने अनालाइज करू शकतो, आपण वेगवेगळ्या चांगल्या मूव्ज खेळू शकतो. तर बघा, आता ह्या ठिकाणची कंडिशन तुमच्या लक्षात येईल. इथे आहे ब्लॅकची मूव. आता ब्लॅकची मूव असल्यावर ब्लॅकने अगदी हुशारीने त्यांनी हे केलेलं आहे की चला आता मला फार छान संधी आहे याला पीस डाऊन करायची. नाईट या ठिकाणी घेतलेला आहे B3 वर, दोन्ही रुकवर अटॅक, गडबडून गेलेला आहे व्हाईटचा जो प्लेअर आहे तो, कारण त्याला वाटते अरे आता मी काही पण केलं तरी माझा हा रूक एक जाणारच आहे. पण इथे त्याची चूक होतीये. मी जसं म्हटलं की आपण पूर्ण बोर्डवर निरीक्षण करायचं आणि ती चूक आपण करत असतो, तर ही चूक ह्याच्याकडनं होतीये म्हणून तो घाईघाईनं काय करतो, ह्या ठिकाणी रूक घेऊन टाकतो की चला बाबा ह्याने जर हा रूक मारला तर आपण त्याचा नाईट घेऊ आणि हे करू. बघा, त्यांनी समजा मारलाही त्याच्याप्रमाणे, ह्याने लगेच हा घेतला आणि ह्या ठिकाणी व्हाईटने अति घाई संकटात नाही, त्याप्रमाणे घाई केल्यामुळं तो इथे पीस डाऊन होऊ शकतो. पण तेच जर आता बघा, तेच त्यांनी जर लक्ष दिलं आणि ह्या साईडला पाहिलं, बघा ह्या साईडला तुम्ही सुद्धा इथलं जर निरीक्षण केलं आणि छान अगदी शांत मनाने लक्ष देऊन त्यांनी जर ही मूव खेळली, कोणती बेटर मूव कुठली आहे, तर बघा समजा त्यांनी नाईट ह्या ठिकाणी जर घेतला तर काय होते, इथे किंगला जो आहे तर तो चेक मिळतोय, त्याचबरोबर त्याला क्वीन सुद्धा मिळू शकतो, म्हणजे इथे फोर्क होतोय. पर्यायाने काय झालं, त्याला किंगला हटवावंच लागणार आहे. आता इथं तो कशाला मारेल, कारण पहिलं काम काय आहे, चेक मिळाल्यानंतर आपल्या किंगला सुरक्षित ठिकाणी नेणे. आणि मग ह्या ठिकाणी किंग गेला की लगेच नाईट कॅप्चर करू शकतो क्वीनला.
म्हणजे त्यांनी जर शांततेने आणि चौफेर नजर ठेवून ॲनालाइज करून व्यवस्थित आपली चाल खेळली तर ह्या ठिकाणी चान्स कुणाला आहे? व्हाईटला जिंकण्याचे, कारण तो आता पिसअप झालेला आहे. पण तसं न करता त्यांनी जर ह्या पद्धतीने खेळला की बाबा आता मी इथे आणि हा इथे घेतो, तर मग तेच होणार. मग ह्या ठिकाणी काय होईल की व्हाईट जो आहे तर तो पीस डाऊन होणार. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडनं घडणारी ही मायनर चूक. कोणती चूक? की आपण लक्ष न देणे. तर त्यासाठी आपण लक्ष द्यायचं, त्याच्यामुळं आपला मेजर ती चूक होऊ शकते. कशी? की आपण हरू शकतो, गेम पीस डाऊन होऊ शकतो. पीस डाऊन व्हायचं नसेल तर हे करणं आपल्याला जास्त गरजेचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल आणि आवडून उपयोग नाही हो, तुम्हाला याची प्रॅक्टिस पण करायची आहे. तर त्याची प्रॅक्टिस करा, सराव करा म्हणजे मी पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी मुद्दाम छानपैकी अजून काय आपल्याकडनं अशा चुका होतात मायनर, तर ते सुद्धा घेऊन येणारच आहे. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.